नमस्कार. काव्या आणि जीवाचं एकमेकांवर जीवापाड प्रेम असतं. हे या दोघांनी अजूनही कोणालाही घरात सांगितलेलं नसतं, कारण जीवाचीच तशी इच्छा असते की आता आपलं स्वतंत्र लग्न झालं आहे, आपण आपापल्या संसारामध्ये सुखी राहूया. आणि जीवाने हे काव्याला स्पष्टपणे सांगितलेलं असतं की यापुढे तू आणि मी दोघंही वेगवेगळे आहोत, त्यामुळे आपण दोघं पुन्हा कधीही एकत्र येऊ शकत नाही. काव्या मात्र जीवाला प्रत्येक वेळेला हेच सांगत असते, जीवा प्लीज असं करू नकोस, हे बघ तू माझ्याशिवाय नाही राहू शकत हे मला चांगलंच माहिती आहे आणि मीही तुझ्याशिवाय नाही राहू शकत, मग तरीही तू असा विचार का करतोयस? आणि शेवटी व्हायचं तेच झालं. शेवटी नंदिनीला हे कळालेलं असतं की जीवाचं कोणावर तरी जीवापाड प्रेम आहे, पण ती मुलगी कोण आहे हे मात्र नंदिनीला अजूनही कळालेलं नसतं. त्यामुळे नंदिनी खूप बेचैन असते. आणि अशातच आता दुसरा दिवस उजाडलेला असतो आणि आता जीवा आणि काव्याची जिवलग मैत्रीण आता थेट घरात बोखे घेऊन आलेली असते. अचानकपणे घरात आलेल्या त्या मैत्रिणीला पाहून नंदिनी म्हणत असते, कोण तुम्ही? त्यावर लगेचच आता ती मैत्रीण म्हणत असते, मी जीवाची मैत्रीण आहे, त्याचं लग्न झालं आहे, तर त्याच्या लग्नाला मी येऊ शकली नाही कारण त्यावेळेला मी आउट ऑफ इंडिया होती आणि आता मी खास करून त्याला आणि त्याच्या बायकोला म्हणजेच माझ्या बेस्टीला भेटायला आली आहे. आता हे वाक्य ऐकल्यावर मात्र थेट नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते, कारण जीवा तर ठीक आहे पण जीवाची बायको या मुलीची बेस्टी कशी काय असू शकते, कारण जीवाची बायको तर मी आहे आणि या मुलीला तर मी ओळखत नाही, म्हणजे नक्की प्रकरण काय आहे? आता नंदिनीला मात्र राहवत नाही आणि ती विचारू लागते, नेमकं तुम्ही कोणाबद्दल बोलताय? जीवा ठीक आहे पण जीवाची बायको म्हणजे कोण? त्यावर लगेचच आता वरून खाली आलेला जीवा त्या मैत्रिणीला पाहतो आणि तिच्या हातातला बुफे पाहून जीवाला कळून चुकलेलं असतं, आता मला हिला आवरायला हवं, नाहीतर ही सगळ्यांसमोर सांगून टाकेल की माझं काव्यावर जीवापाड प्रेम होतं म्हणून, आणि हिला तर माहितीच नाहीये की मी काव्याबरोबर नाही तर नंदिनीबरोबर लग्न केलं आहे. आता ही सगळी सिच्युएशन मला लवकरात लवकर हँडल केली पाहिजे, म्हणून जीवा धावतच आता त्या मैत्रिणीकडे आलेला असतो. त्यावर ते मैत्रीण म्हणत असते, कॉंग्रॅच्युलेशन my dear, कसा आहेस? त्यावर लगेचच आता जीवा म्हणत असतो, मी छान आहे, तू बरी आहेस ना? त्यावर ती मैत्रीण म्हणत असते, हो. आणि अशातच आपण पाहतोय ती मैत्रीण म्हणत असते, अरे जीवा फक्त एकट्याने माझ्यासमोर येणार आहेस का? अरे आता तर तुमचं लग्न झालं आहे. मी तुमच्या लग्नाच्या वेळेला नव्हते, पण आता तुम्हाला काँग्रेस करायला आली आहे ना, मग जोडीने माझ्यासमोर या. आता घरातले सगळेच तिथे उपस्थित असतात आणि सगळेच आता जीवाकडे पाहत असतात, कारण ती मुलगी ज्याप्रमाणे काही बोलत असते ते त्या लोकांना नेमकं कळत नसतं की ही मुलगी नेमकं काय म्हणते. आणि अशातच आता थेट नंदिनी जीवाकडे पाहत असते आणि अशातच आता जीवा डोळा मारून त्या मैत्रिणीला शांत हो, शांत हो, काही बोलू नकोस असं इशाऱ्याने बोलत असतो. पण त्या मैत्रिणीच्या काहीच लक्षात येत नसतं आणि ती म्हणत असते, अरे जीवा काय चाललंय तुझं? अरे बोलव काव्याला, अरे मला तिला पाहायचंय, माझी बेस्टी लग्नानंतर कशी दिसते. हे वाक्य ऐकल्यावर मात्र नंदिनीच्या पायाखालची जमीन सरकते. जणू नंदिनीला खूप मोठा शॉकच लागलेला असतो आणि घरातलेही हे वाक्य ऐकल्यावर मात्र चांगलेच हादरून जातात. तेवढ्यात आपण पाहतोय आता काव्याही वरून थेट खाली आलेली असते. तिने छान अशी साडी नेसलेली असते आणि छान असं मंगळसूत्र तिच्या गळ्यात खूपच छान दिसत असतं. समोरच आलेल्या काव्याला पाहून ती मैत्रीण जाऊन बिलगते. त्यावर मात्र काव्याही आता तिला छान मिठी मारते आणि अशातच आता ती मैत्रीण म्हणत असते, अगं काव्या किती छान दिसतेस तू, लग्नानंतर तुला पहिल्यांदा पाहते मी. शेवटी तुम्ही दोघांनी स्वतःचंच खरं केलं, अगदी तुमच्या मैत्रीला अगदी लग्नापर्यंत नेऊन ठेवलं. वाव, मी खूपच खुश आहे. तेवढ्यात आपण पाहतोय आता काव्या स्वतःशी बोलत असते. हीच ती वेळ, आता ताईसमोर सगळं सत्य उघड होईल. आणि लगेचच काव्या म्हणत असते, जीवा आता काय करणार आहेस तू? मी याआधीही तुला सांगत होते, सगळ्यांना सांग आपलं एकमेकांवर जीवापाड प्रेम आहे, आपण एकमेकांशिवाय राहूच शकत नाही. तुझ्या छातीवरही तू माझं नाव गोंदवलं आहेस. एवढं सगळं असूनही तू मला दूर करतोयस, अरे कसा जगणार आहेस तू? त्यावर लगेचच आता थेट नंदिनी म्हणत असते, जीवा काव्या हे काय म्हणते? म्हणजे तुम्ही मला त्या दिवशी म्हणालात की माझ्याशी लग्न होण्याआधी तुमचं एका मुलीवर प्रेम आहे, ते प्रेम तुमचं काव्यावर आहे. आणि अशातच आता जीवा काहीही बोलत नसतो, कारण त्याला काय बोलावं तेच सुचत नसतं. आणि अशातच आपण पाहतोय ती मैत्रीण म्हणत असते, काव्या अगं काय बोलतेस तू हे? अगं तुझं लग्न तर जीवाबरोबर झालंय ना, मग तू हे असं का म्हणतेस? त्यावर लगेचच आता काव्या म्हणत असते, प्लीज तू जरा थांबशील का 2 मिनटं? आणि लगेचच काव्या आता नंदिनीकडे येते आणि म्हणत असते, ताई ताई तुझ्या आता तरी लक्षात आलं का, मी इतके दिवस तुला का सांगत होते घटस्फोट घे, म्हणजे मी जीवाबरोबर कायमस्वरूपी संसार करू शकते आणि तू पार्थबरोबर.
हे ऐकल्यावर मात्र आता नंदिनीला चक्कर आलेली असते आणि ती बेशुद्ध पडते. त्यावर मात्र धावतच आता जीवा तिला आपल्या बाहोमध्ये झेलतो आणि तिची काळजी करत असतो. नंदिनी उठा, नंदिनी काय झाले तुम्हाला? हे पाहून आता काव्याला अजिबातच ते आवडत नसतं. जीवा आता नंदिनीला उचलतो आणि थेट बेडरूममध्ये घेऊन जातो. हे मात्र आता काव्याला आवडलेलं नसतं आणि काव्याच्या अंगाचा तिळपापड झालेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता सगळेच नंदिनीची काळजी करत असतात, तिला उठवण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात आपण पाहतोय आता पार्थने फोन करून डॉक्टरांना घरी बोलावलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आता वसुआत्याला रम्या म्हणत असते, आई आई तुला कळतंय का, ही जी काव्याची मैत्रीण घरी आली आहे ना, त्याच्यामुळे आपलं मार्ग खूपच सोपा होणार आहे. त्यावर वसुआत्या म्हणत असते, अगं काय बोलतेस तू हे, ते बावट ध्यान आपल्या घरी आलंय, त्याने आपला काय फायदा होणार आहे? त्यावर रम्या म्हणत असते, आई तूच विचार कर, आता जर समजा काव्याचं नंदिनीने ऐकलं आणि नंदिनीने समजा जर या पार्थला घटस्फोट दिला तर काव्या आणि जीवाचा मार्ग मोकळा आहे. म्हणजे पार्थच्या आयुष्यातून काव्या निघून जाईल आणि पार्थ एकटा पडेल. मग पार्थबरोबर मी लग्न करीन ना आई? त्यावर लगेचच वसुआत्या म्हणत असते, डोक्यावर पडलीस तू, ती नंदिनी आहे ना त्या पार्थशी लग्न करायला. त्यावर लगेचच रम्या म्हणत असते, आई हेच तर तुला कळत नाहीये, अजून तू त्या नंदिनीला ओळखलं नाहीयेस. नंदिनी खूपच स्वाभिमानी आहे, ती पार्थशी अजिबात लग्न करणार नाही, कारण ती पार्थकडे ढुंकून सुद्धा पाहत नाही. ती आयुष्यभर एकटी राहील पण पार्थबरोबर लग्नाचा विचार देखील करणार नाही. त्यामुळे माझा मार्ग मोकळा आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र वसुआत्या म्हणत असते, अगं हो की, माझी मुलगी असूनही तू प्रचंड हुशार आहेस. त्यावर लगेचच रम्या म्हणत असते, आई. आणि अशातच आता दोघी हसू लागतात. थोड्या वेळाने पाहतोय आता थेट नंदिनीला शुद्ध आलेली असते, पण नंदिनी खूपच अस्वस्थ असते, कारण तिला आता काहीही कळत नसतं, सुचत नसतं की या सिच्युएशनला कसं हँडल करायचं. कारण आता जीवाला जर मी घटस्फोट दिला तर ते योग्य ठरेल का? कारण जीवाने ऐन वेळेला मला सगळ्यांसमोर हात दिला होता की नंदिनी मी तुम्हाला आयुष्यभर जपेन, आणि त्याच जीवाला आता मी घटस्फोट देऊ? हे देवा, कोणती परिस्थिती आणून ठेवलीस तू माझ्यासमोर, काय करू मी? आणि अशातच आता मालिनीला थेट विक्रमादित्य म्हणत असतात, मालिनी काय करायचं आता? सिच्युएशन तर खूपच क्रिटिकल आहे. या दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं आणि आपल्याला त्याची कानोकान खबरही नाही, आणि लग्नानंतरही जीवाने त्याबद्दल आपल्याला काहीही कळू दिलं नाही. खरंच आपण जीवाला लहान समजत होतो, पण त्यानेही किती समजूतदारपणे सगळी सिच्युएशन आत्तापर्यंत हँडल केली. मित्रांनो, इथे तर आलेल्या मैत्रिणीने चांगलाच घोळ घातला आहे.
पण हा घोळ खरंच चांगल्या दृष्टिकोनातून पाहिला तर या चौघांचंही भलं होताना दिसतंय. कारण खरंच जर नंदिनीने जीवाला घटस्फोट दिला तर काव्या आणि जीवाचा मार्ग मोकळा आहे आणि पार्थ आणि नंदिनीचा. तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.